नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामींच्या हस्तस्पर्शाने दोन व्याघ्रांचे रूपांतर गंधर्वामध्ये कसे झाले. आणि आता पुढे काही वर्षे स्वामींनी हिमालयातच संचार केला. स्वामींच्या परमपवित्र आणि शाश्वत अस्तित्वाचा सर्व जीवांना विलक्षण लळा लागला होता. पशु पक्षीसुद्धा सुखावले होते. कित्येक योगी पुरुष स्वामींच्या शांत शीतल सानिध्यात राहायला मिळावे म्हणून आतुर झालेले होते. हिमालयात असंख्य वनौषधी होत्या. स्वामींचा स्पर्श व्हावा म्हणून या औषधी वृक्षांना जणू तहान लागलेली होती. कारण त्या वृक्षांना स्वामींचा स्पर्श झाला की औषधात अमृताचा प्रवाह वाहू लागायचा. त्यामुळे औषधाला गुण यायचा. गंगेचे पात्र स्वामींच्या चरणस्पर्शाने पवित्र आणि शुद्ध व्हायचे. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून प्रत्येकजण आसुसलेला होता. आश्चर्य म्हणजे स्वामींच्या अखंड वास्तव्यामुळे हिमालयात बारमाही वसंत ऋतू बहरून आला होता. परंतु आता स्वामींनी दक्षिणेची ओढ लागली. आपले अवतार कार्य केवळ अक्कलकोटातच सिद्ध होणार आहे ह्याची स्वामींना पूर्ण जाणीव होती. म्हणून त्यांनी मनाशी ठरविले की हिमालयाचा निरोप घ्यायचा आणि दक्षिण दिशेकडे कूच करायची. स्वामींचा हा निर्णय सर्वांना कळाला आणि अवघी जीवसृष्टी व्याकुळ झाली. स्वामी जाणार ह्या कल्पनेने सर्वात प्रथम हरणे व्याकुळ झाली. स्वामींच्या प्रिय सहवासात वावरताना त्यांना अभय प्राप्त झाले होते. श्री शंकराच्या माथ्यावरल्या चंद्रकोरीला खूप वाईट वाटले, कारण स्वामींनी आपली अपूर्व शांती चंद्रकोरीला अर्पण केली होती. गंगेच्या पवित्र प्रवाहाला वाईट वाटले, कारण स्वामींच्या चरणस्पर्शाने गंगामाई दुथडी वाहत होती. श्री शंकराच्या आवडत्या नंदीने येऊन स्वामींना प्रणिपात केला. साक्षात शिवशंकर स्वामींना निरोप द्यायला आले. स्वामींचा सहवास विरह सर्वांना जाणवू लागला. स्वामी सर्वांना उद्देशून म्हणाले, देहाने मी दक्षिण देशी जात आहे, परंतु मनाने मी इथेच आहे. कुणीही कधीही स्मरण केले तरी मी वायुवेगाने येईन. स्वामींनी सर्वांना नमस्कार केला आणि ते जगन्नाथपुरीच्या दिशेने झपझप पावले टाकत निघाले.
स्वामी Samarth हिमालयातून वायुवेगाने जे निघाले ते संचार करीत जगन्नाथपुरीला आले. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी तिथे अलोट गर्दी जमली होती. जगन्नाथाचे दर्शन घेण्यासाठी बडोद्याहून अळवणी नावाचे एक साधू पुरुष आपल्या चार दोन शिष्यांना घेऊन आले होते. हे अळवणी बुवा अत्यंत विरक्त वृत्तीचे होते. जगन्नाथपुरीला आल्यावर अचानक ते आजारी पडले. अन्नाचा एक घास काही त्यांच्या पोटात जाईना. त्यांच्या शिष्यांचीही तशीच परिस्थिती झाली. कुणाचेही लक्ष अळवणी बुवांकडे नव्हते. प्रत्येकजण देवाच्या दर्शनासाठी आतुर झाला होता. शिवाय यात्रेकरू हा काही संत हृदयाचा नसतो. दुसऱ्याची व्यथा समजून घेऊन त्याला सर्व प्रकारची मदत देण्याची संतवृत्ती सर्वांपाशी नसते. अळवणी बुवा आणि त्यांच्या शिष्यांची परिस्थिती गंभीर झाली. बुवांच्या लक्षात आले की आपला शेवट जवळ आला आहे. देवाचे दर्शन तर झाले नाहीच, उठून बसायची ताकद नाही तर रांगेत उभे राहून दर्शन काय घेणार. मृत्यूच्या शेवटच्या क्षणी साधूबुवांनी जगन्नाथाला हृदय पिळवटून टाकणारी साद घातली आणि म्हटले, जगन्नाथा, तुझे दर्शन काही झाले नाही. तुझे दर्शन व्हावे म्हणून मी इतक्या लांबवरून आलो. समाधान इतकेच की तुझ्या दारात मला मरण येत आहे. जगन्नाथा. आणि जगन्नाथाच्या स्मरणात अळवणी बुवांनी मान टाकली. डोळ्यातून अश्रू ओघळत होते. इतक्यात त्यांच्या डोळ्यासमोर दिव्य प्रकाश पडला आणि स्वामी समर्थांची दिव्य मूर्ती प्रगट झाली. कटीवर डावा हात ठेवून उजव्या हाताने ते अळवणी बुवांना आशीर्वाद देत होते. अळवणी बुवांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्यांचे प्राण वाचले. साक्षात जगन्नाथाचे सगुण साकार दर्शन झाले. साधूबुवांनी समर्थांच्या चरणांवर अवघा देह लोटून दिला आणि त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजपर्यंत स्वामींनी आपल्या सहवासात ज्यांना ज्यांना लाभला त्या सर्वांचे केवळ कोट कल्याणच झाले. स्वामींची पूजा करायला वास्तविक काहीही लागत नाही. फक्त त्यांच्या नावाचा जप भान विसरून करायचा आणि त्यांच्या स्मरणात स्वतःचे आयुष्य पूर्णपणे विसरून जायचे. एकदा का ही उत्कट भक्तीची अवस्था प्राप्त झाली की स्वामी आपल्या भोवती भोवतीच वावरत आहेत याची सुखद जाणीव व्हायला लागते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा लळा एकदा का आपल्या जीवाला लागला की केवळ आनंद लाटाच आपल्या भाग्यवान आयुष्यावर धडका देत राहतात.
भगवंताच्या निस्सीम भक्तांना एका भगवंत दर्शनाव्यतिरिक्त आणखी काहीही नको असते. केवळ भगवंताचीच तहान त्यांना लागलेली असते. भगवंत हेच त्यांचे अमृत आणि ही अमृत तहान एका भगवंताखेरीज दुसरा कुणीही भागवू शकत नाही. समुद्रात अफाट पाणी असते, परंतु पिण्यासाठी एका थेंबाचाही उपयोग होत नाही. जगन्नाथपुरीला असंख्य माणसे जगन्नाथाचे दर्शन घ्यायला आली होती, परंतु अळवणी बुवांना माणसांची तहान लागली नव्हती, तर भगवंत तहान लागली होती. त्यासाठी ते तळमळत होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांनी जगन्नाथाचे दिव्य रूप घेऊन अळवणी बुवांची ही भगवंत तहान मनसोक्त भागवली आणि जाणाऱ्या जीवाला क्षणात थोपवले. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. इथून पुढची कथा आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळेल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी Samarth.